देशाचे पहिले गृहमंत्री पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय एकात्मतेचा प्रचार म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने सर्वत्र एकता दौडचे आयोजन करण्यात आलेले असतानाच नागोठणे पोलीस ठाण्याचे वतीने नागोठणे विभागातील सुकेळी येथील जिंदाल माउंट लिटेरा झी स्कूलमध्ये शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी आयोजित केलेल्या एकता दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पांढऱ्या रंगाचे टी शर्ट परिधान केले होते. या एकता दौड नंतर शाळेच्या सभागृहात विद्यार्थ्यांसाठी सायबर गुन्हेगारी सुरक्षा व जनजागृती संदर्भात कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी रोहाचे पोलीस उपअधीक्षक प्रसाद गोकुळे व नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. जिंदाल स्कूलच्या भव्य मैदानात सुमारे आठशे मीटर अंतरामध्ये संपन्न झालेल्या या एकता दौडमध्ये रोहाचे पोलीस उपअधीक्षक प्रसाद गोकुळे, नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी, ऐनघर ग्रामपंचायतीचे ज्येष्ठ सदस्य मनोहरभाई सुटे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष निखिल मढवी, जिंदाल स्कूलच्या प्रभारी प्राचार्या स्वागतिका साहू आदींसह पोलीस कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक व नागरिक सहभागी झाले होते. या एकता दौडसाठी जिंदाल कंपनी व्यवस्थापनाने सहकार्य केले.